वाहन चालकांसाठी जाचक ठरणारा हिट अँड रन कायदा रद्द व्हावा या मागणीसाठी संभाजी आरमारनं रास्ता रोको आंदोलन केलं.
केंद्र सरकारनं नव्यानं मंजूर केलेला अन्यायकारक हिट अँड रन कायदा रद्द करावा या मागणीसाठी संभाजी आरमारच्या वतीनं मार्केट यार्ड चौकात शेकडो वाहन चालकांसमवेत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. हा कायदा रद्द न झाल्यास वाहन चालकांच्या हक्काच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा त्यांनी दिला.
संभाजी आरमार माल मोटार चालक मालक संघटना आज रस्त्यावर उतरली आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आमची मागणी आहे, अशा पद्धतीचे जुलमी कायदे त्यांनी मागे घ्यावेत. उलट रस्त्यावर जीव जोखमीत घालून काम करणाऱ्या वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी वाहन चालक मालक कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्या माध्यमातून वाहन व्यवसायाला आणि वाहन चालकांना संरक्षण द्यावं. येणाऱ्या काळामध्ये हा काळा कायदा मागे नाही घेतला तर हजारो वाहनधारकांचा मोर्चा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर संघटनेच्या वतीनं काढण्यात येईल.
याप्रसंगी शिवाजी वाघमोडे, प्रकाश डांगे, गजानन जमदाडे, सागर ढगे, राज जगताप, द्वारकेश बबलादीकर, स्वप्नील इराबत्ती, गुरुनाथ औरंग, राजेश पाटील, फैयाज नगरवाले, शकील शेख, हजरत शेख, सिद्धाराम संगोळगी, संतोष खानापुरे, भास्कर भोसले, बंदेनवाज पठाण यांच्या समवेत अनेक वाहन चालक उपस्थित होते.